नमस्कार मित्रांनो, मी ओमकार पाटील आणि स्वागत करतो तुमचं आपल्या परत एकदा दमदार व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूपच खास होणार आहे, कारण आजचा व्हिडिओ पारंपरिकेतून होणार आहे. अं, कारण आज आपल्याला पाहायला भेटणार आहे श्री विठ्ठलपंथी संगीत सोंगी भजनी मंडळ दुर्गुळवाडी. या सोंगी भजनामध्ये अं, स्टार्टिंगला वारी पंढरीची हे सोंग अ, केलं होतं. अ, राधानगरीमध्ये व्हिडिओ अ, शूटिंगसाठी गेलो होतो. राधानगरीमध्ये श्री विठ्ठलपंथी संगीत सोंगी भजन मंडळ दुर्गुळवाडी हे सोंगी भजन अ, सांगितलं होतं. अतिशय छान पद्धतीने त्यांचा तो कार्यक्रम पार पडला. अतिशय छान अ, त्यांनी सोंगी भजन तिथं अ, पार पाडलं. अ, तर बरेच व्हिडिओ मी शूट केले आहेत, अपलोड देखील केले आहेत आणि बरेच व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. जर अपलोड केलेले व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर ते जाऊन बघा. अ, खूप छान आहेत व्हिडिओ. गण म्हणा, अभंग म्हणा, अ, सोंगी भजन म्हणजे कॉमेडी सोंग आहेत, ते देखील मी अपलोड केले आहेत. जर बघितले नसतील तर ते जाऊन बघा. आणि आजचा व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार आहे वारी पंढरीची हे सोंग अ, दिंडी काढलेली आहे त्यांनी असं दाखवलं आहे आणि त्यामध्ये अ, अभंग म्हटल्यात. व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ पाहतेपूर्वी तुम्ही एअरफोन घाला, म्हणजे त्याची साऊंड क्वालिटी आणि अ, त्या अभंगाचे बोल तुम्हाला नीट ऐकू येतील, म्हणून बोलतो की व्हिडिओ एअरफोन घालून ऐका, तुम्हाला नक्की छान वाटेल. तर आज जास्त इंट्रो नाही घेत, चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थोडा वेळ न करता चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वटावरीचा घेतला पावलाने, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. माऊले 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 रूप तुझे. माऊले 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 माऊली माऊले माऊले रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल. चंद्रभागेची समीप हे दिसे पंढरी आस मंदिरे माऊली माझे. तुझे दर्शन व्हावे आता, तू सकल जनाचा दाता. जे कुशीत या माऊली तुझ्या पायरी टेकतो माता.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला का? व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल, तुम्हाला खरोखर आवडला असेल तर कशाचा वेट करताय? अं, ते लाईकचं बटन दिसतंय, त्यावर जाऊन पटकन क्लिक करा. कमेंट देखील करून सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि वारी पंढरीचे हे नाटक कसं वाटलं ते. जर आवडलं असेल तर लाईक कराच, मी आधीच बोललोय, आणि कमेंट देखील करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या आणि सतर्क राहा. धन्यवाद.